नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
जय श्री महाकाल. डोंगराळे येथे, मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे जी एक निर्गुण अपशा लहानशा चिमणपाखराची त्याच्यावर अत्याचार करून दगडाने ठेचून त्याचा मृत्यू केला गेला. तिच्या निष्पाप निष्पाप बालकाचा एक बळी घेतला गेला. त्याविरुद्ध आम्ही आज इथे आंदोलन करायसाठी आलो आहे. आ अरे काय केलं होतं त्या निष्पाप जीवानी, तिच्यावर एवढा अत्याचार झाला. असे जर नराधम शेवटी जर अशाच गोष्टी या समाजात घडायला पाहिलं घडत राहिल्या तर कसं होईल या समाजाचं? तुम्ही म्हणता की बेटी बेटी बचाव बेटी पढाव, जर अशाच जर या वागणुकीला अशाच जर घटना राहिल्या तर कोणती मुलगी सुरक्षित आहे? आज जर तीन वर्षाची मुलगी सुरक्षित नाही तर तुम्ही शाळेत जाणाऱ्या, महाविद्यालयात जाणाऱ्या, कॉलेजमध्ये जाणाऱ्या मुली सुरक्षित राहतील काय? त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न काय आहे? हे शासन काय आहे? तोंड बंद करून बसलं आहे काय? नुसतं त्याला अटक करून त्याला काय फक्त जेलमध्ये जेवण जेव जेवायसाठी तुम्ही ठेवलं आहे का? त्याला फाशी द्या, कठोरात कठोर शासन करा. जर शासनाकडून जर हे होत नसेल तर त्याला आमच्या ताब्यात द्या. जे छत्रपती शिवाजी महाराज जे शासन त्यांच्या काळामध्ये वापरत होते त्याचा चौरंग आम्ही नक्कीच करू. शासनाने जर हातात जर बांगड्या भरून घेतला असेल या शासनाचा काहीच अर्थ नाही आहे. त्या बाळाला न्याय मिळालाच पाहिजे. अरे तिच्या आईवडिलावर किंवा समाजावर आज किती मोठी दुःखद घटना कोसळली आहे. जर एका बाळाशी जर असं खेळल्या जाऊ शकतो तरी त्याला न्याय मिळत नाही आहे. आज या घटनेला चार ते पाच दिवस ओलांडून गेलं तरी त्या केसची काही सुनवाई नाही. फक्त तुम्ही अटक करून तुमच्या ताब्यात करून घेतलं आहे का बरं? जर एका दिवसामध्ये लॉकडाऊन होऊ शकतं, एका दिवसामध्ये सरकार बदलू शकतं, एका दिवसामध्ये जे काही निर्णय घेतले जातात अख्खं राज्य बदलू शकतं, तर तुम्ही एका दिवसात त्या फाशी का बरं देऊ शकत नाही? हेच तुमचं शासन आहे. अरे आज जर मुली मुलीची जात सुरक्षित नाही आहे तर त्याचा काय उपयोग? तुम्ही जर नुसतं भाषणामध्ये बोलता किंवा घोषणा देता, असं करा तसं करा, याला काहीच अर्थ नाही आहे. त्या मुलीला न्याय मिळालाच पाहिजे, त्याला कठोर शासन झालं पाहिजे आणि तुमच्याकडून नसन होत तर आमच्याकडे त्याला द्या, हीच आम्हाला शासन दरबारी मागणी आहे. आणि त्या मुलीला न्याय मिळालाच पाहिजे. आणि तिला या आंदोलनातर्फे आम्ही आमचा एक तृतीयपंथी समाज व प्रेरणा बहुउद्देशीय संस्थेतर्फे आज त्या मुलीला भावपूर्ण श्रद्धांजली देतो आणि तिच्या या लढ्यासाठी आम्ही आमचा हा लढा अखंड चालू ठेवू हे आम्ही सांगतो. यज्ञ बाळाला न्याय, यज्ञ बाळाला न्याय.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.